याह्या खान अध्यक्ष होते, निक्सन किसिंजर त्या दोघांचं एकच उद्दिष्ट होतं, ते म्हणजे भारताला आणि इंदिरा गांधींना नेस्तनाबूत करायचं. पण नाहीतर अमेरिका पाकिस्तानच्या बाजूनी कायम उभा राहिलेला आहे. भारताने आणि काँग्रेसच्या कारकिर्दीत, इंदिरा गांधींच्या कारकिर्दीत तर अत्यंत कठोर आणि स्पष्ट सार्वभौम धोरणं भारताने घेतलेली आहेत. म्हणजे मला तर वाटतं मोदींनी ॲक्च्युली काहीच केलेलं नाही आहे. आविर्भाव मात्र प्रचारात असा आहे आणि सगळ्या मीडिया त्यांच्या ताब्यात असल्यामुळे ते जणू काही नया भारत निर्माण करतायत, नवा एकूण राष्ट्रपुरुष निर्माण झालेला आहे मोदीच्या रूपाने. हे सगळं इतकं प्रचारी आणि झूट आहे, प्रत्यक्षात पुरावा इतिहासात काहीही नाही आहे त्याला.
युद्ध जरी देशाच्या बाहेर शत्रू राष्ट्राशी लढलं जात असलं तरी त्याचा परिणाम जो आहे तो देशाच्या अंतर्गत राजकारणामध्ये होत असतो.
त्याच्यासाठी ते करतात.
हा,
पाकिस्तान दुबळा आर्थिकदृष्ट्या आहे आणि राजकीयदृष्ट्या आहे, मिलिटरीदृष्ट्या नाही.
भारत आणि पाकिस्तानमधला तणाव वाढलेला असतानाच अचानकपणे ज्या दिवशी शस्त्रसंधीची घोषणा झाली त्या दिवशी अचानकपणे सोशल मीडिया असेल किंवा सगळीकडेच चर्चांमध्ये इंदिरा गांधींचा उल्लेख जो आहे तो अचानकपणे होऊ लागला. खरं तर हे दोन हजार पंचवीस वर्ष आहे. एकोणीसशे एकाहत्तरमध्ये जे युद्ध झालं होतं त्याला आता पन्नास चोपन्न वर्ष झालेली आहेत. पण तरी देखील अचानकपणे जेव्हा शस्त्रसंधीची घोषणा झाली तेव्हा मात्र लोकांना इंदिरा गांधींची आठवण झाली. अर्थात काँग्रेसनं अधिकृतपणे सुद्धा या मुद्द्यावरती इंदिरा गांधींची आठवण करून देणारी एक पत्रकार परिषद सुद्धा घेतली, ज्याच्यामध्ये सचिन पायलट यांनी थेटपणे त्या सगळ्या जुन्या घटनांचा उल्लेख करत मोदी सरकारवरती टीका केली. आणि त्याला एक संदर्भ आहे की एकोणीसशे एकाहत्तरमध्ये अमेरिकेचा दबाव असताना सुद्धा इंदिरा गांधी त्या दबावासमोर झुकल्या नाहीत आणि त्याच्यानंतर पाकिस्तानचे दोन तुकडे झाले. हा इतिहास आहे. यावेळी असं नेमकं काय झालं? कारण मध्यस्थीची घोषणा जी आहे, शस्त्रसंधीची घोषणा ही अमेरिकेतून झाली. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी ती केली आणि त्यामुळं साहजिकच आहे की पुन्हा एकदा मोदींची आणि इंदिरा गांधींची तुलना एकोणीसशे एकाहत्तरमध्ये जे घडलं त्याची उजळणी होऊ लागलेली आहे. इंदिरा गांधी आज असत्या तर काय झालं असतं, अशा पद्धतीच्या सुद्धा चर्चा सुरू झालेल्या आहेत. याच निमित्तानं आपण चर्चा करणार आहोत. माझ्यासोबत आहेत ज्येष्ठ पत्रकार आणि राज्यसभेचे माजी खासदार कुमार केतकर सर. सर, ज्या दिवशी शस्त्रसंधी झाली, खरं तर ऑपरेशन सिंदूर लॉन्च झालं आणि पुढच्या साडेतीन दिवसामध्ये सरप्रायझिंगली ही शस्त्रसंधी झाली. सुरुवात जेव्हा झाली तेव्हा आपण पहलगाम हल्ल्याचा बदला घेण्यासाठी हे करतो आहोत अशा आवेशात ती सुरुवात झालेली होती. पण अवघ्या साडेतीन दिवसामध्ये ही घोषणा होते आणि ती देखील अमेरिकेकडनं होते. ती घोषणा झाल्यानंतर लोकांना अचानकपणे इंदिरा गांधींची आठवण येते. आज जर इंदिरा गांधी असत्या तर नेमकं काय झालं असतं?
मला वाटतं आज जर इंदिरा गांधी असत्या तर हा प्रश्नच पूर्णपणे अर्थशून्य आहे.
कारण आज इंदिरा गांधी असूच शकत नव्हते. वातावरणच वेगळे, राजकारण वेगळे, जगातली परिस्थिती वेगळी आहे, भारत पाकिस्तानमधली परिस्थिती वेगळी आहे. त्यावेळेला पाकिस्तानमध्ये पूर्णपणे लष्करी हुकुमशाही होती. याह्या खान अध्यक्ष होते आणि त्यांच्या अध्यक्षतेखाली निक्सन किसिंजर या डेमोक्रॅटिकली निवडून आलेल्या अमेरिकेतल्या रिपब्लिकन पक्षांच्या अध्यक्षीय वर्तुळाशी त्यांचे मैत्रीचे संबंध होते. त्या दोघांचं एकच उद्दिष्ट होतं, ते म्हणजे भारताला आणि इंदिरा गांधींना नेस्तनाबूत करायचं. हेच उद्दिष्ट होतं. कारण त्यांना त्यावेळेला रशिया, चीन आणि भारत या तिघांच्या या त्रिकोणामध्ये चीनला बाजूला करून, मित्र करून भारताच्या विरुद्ध भूमिका घ्यायला सांगायची, कारण चीन हा अमेरिकेचा नंबर एक शत्रू होता.
हम्म. हम्म.
असं असताना चीनशी मैत्री केली निक्सन किसिंजरनी आणि भारताला कोंडीत पकडण्याचा प्रयत्न झाला. आत्ता असं काही झालेलं नाही आहे. आत्ता बरोबर उलटं आहे. आत्ता अमेरिका भारताशी मैत्री करून भारताला चीनच्या विरुद्ध उभा करण्याचा प्रयत्न करतोय.
हम्म.
तो स्वतः चीनच्या विरुद्ध आहेच, भारतही चीनच्या विरुद्ध आहेच. अशा ह्या सगळ्या त्रिकोणांच्या परिस्थितीमध्ये ती तुलना आत्ता होऊ शकत नाही.
हम्म.
एकच तुलना होऊ शकते, ती ही की ज्या वेळेला दबाव करण्यात आला भारतावर इंदिरा गांधीच्या काळात, त्यांनी दबाव इतका आणला की आम्ही सातवं आरमार पाठवू भारता भारताच्या खातांमध्ये आणि तुम्हाला अडवू आणि त्याच वेळेला चीनबरोबर मिलिटरी अलायन्स करू, अशा सगळ्या धमक्या असताना सुद्धा इंदिरा गांधींनी निक्सनना असं कळवलं की तुमच्या धमक्यांना मी जुमानत नाही.
हो.
त्यामुळे असं इंदिरा गांधींनी म्हटल्यानंतर आत्ता ज्या पद्धतीने अमेरिकेत घोषणा होती सीज फायरची, त्याच्यावरनं अमेरिकेचा हस्तक्षेप अत्यंत उघड आहे आपल्याकडे. आणि व्हॅन्स ज्या पद्धतीने इथे येऊन बोलून जातो, हे सगळं अशा प्रकारचा हस्तक्षेप इंदिरा गांधींनी कधी स्वीकारलाच नसता, मान्यच केला नसता.
हो.
आपल्या देशाचं सार्वभौमत्व या दृष्टिकोनातनं आपलं अडचणीत आलेलं आहे मोदींच्या राजकारणामुळे.
पण पाकिस्तानबद्दल एक कायम भारताचं हे धोरण राहिलेलं आहे की काश्मीर प्रश्न जो आहे तो केवळ या दोन देशांचा अंतर्गत प्रश्न आहे, त्याच्यामध्ये तिसऱ्या देशाला स्थान नाहीये.
हे भारताची पण भूमिका आहे.
आत बरोबर तेच. पण मग या शस्त्रसंधीमुळं अमेरिकेला तो एक चंचू प्रवेश जो आहे तो या प्रश्नामध्ये करण्याची संधी मिळते का?
खरं म्हणजे ती चंचू प्रवेश करण्याची संधी होतीच, आत्ता फक्त ती जाहीर झाली, कारण ट्रम्प यांच्या राजकारणाची शैली वेगळी आहे, त्यांनी जाहीरच करून टाकलं आणि त्यामुळे ते आपल्याला कळलं आहे.
हम्म.
पण नाहीतर अमेरिका पाकिस्तानच्या बाजूनी कायम उभा राहिलेला आहे. कायम म्हणजे आत्तापर्यंत असा प्रसंग मिळणार नाही इतिहासात की अमेरिका पाकिस्तानच्या बाजूने नाही. आत्ता त्यांची अडचणी झाली की त्यांनी भारताशी मैत्री केली आहे चीनला विरोध करण्याकरता, आणि तरी पाकिस्तानचा त्यांचा जो मिलिटरी बेस आहे किंवा पॉलिटिकल बेस आहे तो टिकवायचाच आहे त्यांना. आणि म्हणून याच काळात त्यांनी दोन बिलियन डॉलर्सचे I am एफचं कर्ज पण सँक्शन केलं आणि एफ सिक्स्टीन पण विकलेत त्यांना आत्ताच काही महिन्यांपूर्वी.
हम्म.
मग जर अमेरिकेला पाकिस्तान हा दहशतवादी वाटत असेल तर मग त्यांनी देता कामा नये. त्यामुळे माझ्या मते पाकिस्तान हा अमेरिकेचा आत्तापर्यंत तरी कायम असलेला मित्र आहे.
आणि भारत त्यांचा काही तसा मित्र नाही. पण मोदींच्या काळामध्ये मोदींनी ट्रम्पशी माझा मित्र माझा मित्र करून ती मैत्री जोडलेली आहे. अमेरिकेला आत्ता भारताची मैत्री जोडणं आवश्यक आहे, कारण त्यांच्या संधी साधू धोरणात चीनला विरोध करायला त्यांना एक आशियामध्ये दुसरा देश पाहिजे.
पाकिस्तानचा जेव्हा विषय येतो तेव्हा जेव्हापासून पंतप्रधान मोदी सत्तेवरती आहेत असं दाखवण्याचा एक प्रयत्न होतो की ये नया भारत आहे, म्हणजे आता पाकिस्तान विरोधात आमचं धोरण जे आहे ते पहिल्यासारखं राहिलेलं नाही आहे, ते जास्त कडक आहे. त्या दृष्टीनं खरं तर यावेळी जे कारवाई होईल ती जास्त अजून आक्रमक होईल असं वाटलं होतं. आज काही लोक अमित शहांचे जे संसदेतले जुने वक्तव्य आहेत त्याचा दाखला देत आहेत की तुम्ही शस्त्रसंधी अशा वेळी केली ज्यावेळी भारत जो आहे तो त्यावेळी म्हणजे ॲडव्हान्टेज भारताला होतं, अशा वेळी शस्त्रसंधी करून तुम्ही चूक केली. जर अजून तीन दिवस थांबला असता तर पीओके सुद्धा ताब्यात घेण्याची संधी होती, असं अमित शहा स्वतः लोकसभेत म्हणालेले आहेत. पुन्हा एकदा म्हणजे दाखवण्याचा प्रयत्न तर भरपूर झाला की आम्ही पाकिस्तानच्या विरोधात कडक भूमिका घेतोय, पण आता प्रत्यक्ष जेव्हा ही स्थिती आली तेव्हा तो कणखरपणा दाखवण्यात सरकार कमी पडलं.
लालबहादूर शास्त्रींनी एकोणीसशे पासष्टमध्ये सुद्धा कणखरपणे दा कणखरपणा दाखवला म्हणून युद्ध झालं.
बरोबर.
एकोणीसशे एकाहत्तरचं युद्ध आपण पाहतोच आहे. या पार्श्वभूमीवरती भारताचं कायम सहिष्णू आणि सौम्य धोरण राहिलं या प्रकारच्या आरोपाला काही अर्थच नाही आहे. उलट तुमचं धोरण सौम्य राहिलं आहे. तुम्ही तिकडे जाऊन त्यांना मिठ्या मारलेल्या आहात नवाज शरीफला, त्यांच्या पंतप्रधानांना, कोणी बोलावलेलं नसताना. आणि तेवढंच नव्हे तर पुलवामा झाल्यानंतर तुम्ही बालाकोटचा हल्ला केला म्हणतो, काहीच घडलेलं नाही आहे. बालाकोटमध्ये किती माणसं मेली हे पण सांगितलेलं नाही, कुठे हल्ला झाला माहीत नाही. हे तर निदान साडेतीन दिवस युद्ध चाललं, बालाकोट प्रकरण बरोबर चोवीस तासात संपलं. म्हणजे तुम्ही काय मोठं अगदी हा नया भारत आहे म्हणता, म्हणजे अधिक कठोर आणि उग्र धोरण आम्ही करणार असा त्याचा अर्थ लावतात ते. तर त्याच्या अर्थाचा पुरावा काय आहे? प्रत्यक्षात तुम्ही तर लोटांगण घातलेले आहेत, ते अमेरिकेच्या सांगण्यावरनं लोटांगण घातलेली आहे. त्यामुळे मला नाही वाटत काही नया भारत वगैरे सगळं झूट आहे. भारताने आणि काँग्रेसच्या कारकिर्दीत, इंदिरा गांधींच्या कारकिर्दीत तर अत्यंत कठोर आणि स्पष्ट सार्वभौम धोरणं भारताने घेतलेली आहेत आणि त्याची तुलना मोदींशी करणं हेच मुळे माझ्या मते व्यर्थ आणि काही प्रमाणात इंदिरा गांधींना अपमानकारक आहे.
पण आता जर एकोणीसशे एकाहत्तरचा विषय निघतोच आहे सातत्यानं, काँग्रेसनं सुद्धा पत्रकार परिषद घेऊन त्या सगळ्या स्थितीचा उल्लेख केला. तेव्हाची स्थिती आणि आत्ताची स्थिती, म्हणजे तेव्हाचं आंतरराष्ट्रीय राजकारण आणि आत्ताचं हे बघता स्थिती जी आहे ती सोपी कोणासाठी होती जास्त असं तुम्हाला वाटतं?
मोदींना कमालीची सोपी होती, कारण त्यांची अमेरिकेशी दोस्ती आहे पूर्णपणे आणि ती इंदिरा गांधींची नव्हती.
कशी?
इंदिरा गांधींच्याबद्दल हेट्रेड होती निक्सन किसिंजरची. आत्ता यांना पूर्ण, यांना कोणी अडवायला कोणी नव्हतं. पाकिस्तानवर जायचं होतं पाकिस्तानच्या विरोधात त्यांनी, आत्ता करायचं होतं पी ओ के मुक्त. इंदिरा गांधींनी बांगलादेश मुक्त व्हायला मदत केली, तो एक देश निर्माण केला, तुम्ही करायचं होतं पी ओ के मुक्त. एवढंच नव्हे, यांनी अगदी अलीकडे अलीकडे घोषणा केली आहेत की पी ओ के आम्ही मुक्त करून टाकू म्हणून, आम्ही डोळे कसे लाल करून पाहतो वगैरे. मग कुठे काय केलं त्यांनी?
म्हणजे मला तर वाटतं मोदींनी ॲक्च्युली काहीच केलेलं नाही आहे. आविर्भाव मात्र प्रचार तसा आहे आणि सगळ्या मीडिया त्यांच्या ताब्यात असल्यामुळे ते जणू काही नया भारत निर्माण करतायत, नवा एकूण राष्ट्रपुरुष निर्माण झालेला आहे मोदीच्या रूपाने. हे सगळं इतकं प्रचारी आणि झूट आहे, प्रत्यक्षात पुरावा इतिहासात काहीही नाही आहे त्याला, आणि तरी ते सांगतायत, लोक ऐकतायत.
मोदींचा उल्लेख करताना भाजपच्या नेत्यांकडून सातत्यानं एक उपाधी जी आहे ती दिली जाते की विश्व के सबसे लोकप्रिय प्रधानमंत्री. आणि कदाचित भारतामध्ये सुद्धा ज्या पद्धतीनं एक नॅरेटिव्ह सातत्यानं तयार करण्याचा प्रयत्न असतो की आत्तापर्यंतचे सर्वात कणखर पंतप्रधान ते आहेत हे दाखवण्याचा सुद्धा प्रयत्न होत असतो. पण आत्ता याच परिस्थितीमध्ये जे काही घडलं त्याच्यामुळं जे स्वतःला विश्व के लोकप्रिय समजतायत ते भारताचे आजवरचे कणखर पंतप्रधान मात्र होऊ शकलेले नाही आहेत.
विश्व के कणखर लोकप्रिय मोदी ज्यावेळेला चाळीस एक सभा त्यांच्या जगात झाल्या आहेत, अमेरिकेत, ऑस्ट्रेलियात, सगळीकडे, व्हिएतनाम, त्या सगळ्या पर त्यांची जी भाषणं आहेत तिथली, तिथल्या वर्तमानपत्रांमध्ये फ्रंट पेजवरती बातमीसुद्धा नव्हती. अमेरिकेतल्या किंवा इतर प्रदेशातल्या त्यांच्या भाषणांची बातमी तिथल्या टी व्हीवरती लीड स्टोरी नव्हती, वर्तमानपत्रात बातमी नव्हती. हे कुठचे आहेत लोकप्रिय, विश्व लोकप्रिय? हे इथून जमा केलेले ट्विटरच्या आधारचे लोकप्रिय आहेत. ट्विटर लोकप्रियता आहे, ही ट्विटर लोकप्रियतेने विश्वगुरू किंवा विश्वातली लोकप्रियता प्राप्त होत नाही. कणखर आहेत. कणखर कोणाशी आहेत? त्यांच्याच पक्षाशी आहेत, त्यांच्याच पक्ष विरोधकांची काय कणखर, त्यांना अटकच करायची असते विरोधकांना, काही निमित्त करून अटक करायची.
आणि विरोधकांशी
आता जर तुम्ही परवाचा एक फोटो पाहिला असेल तर देवेंद्र फडणवीस मध्ये बसलेले आहेत, डाव्या बाजूला नारायण राणे, उजव्या बाजूला अजित पवार, तिकडे भुजबळ.
हो.
आता ह्या सगळ्यांना भ्रष्टाचाराच्या आरोपाखाली अटक करा अशी मागणी करणारे देवेंद्र फडणवीस मध्ये बसलेले, तर त्यांच्या भोवती हे आहेत. हे कसले कणखर आहेत नेतृत्वाचे अनुयायी? फडणवीस कोणाचे अनुयायी आहेत? मोदींचे. मोदींचं सारखं सांगत असतात ना. मग भ्रष्टाचाराला तुम्ही इतकं शरण गेला आहे की तुमच्या शेजारी ते बसतात, तुमच्या पक्षात ते कणखर आहेत, कोणाची हिंमत नाही बोलायची एक शब्द. मोदींच्या पक्षामध्ये मोदींच्या विरोधात, भाजप सरकारच्या विरोधात बोलायची एकाची हिंमत नाही आहे. काँग्रेसमध्ये आहे, काँग्रेसमध्ये काँग्रेसचं राहुल गांधीचं धोरण पटलं नाही तर विरोधी बोलण्याची हिंमत आहे काँग्रेसच्या लोकांच्या.
हम्म, हम्म,
त्याला कणखर नेतृत्व म्हणतात की असं असून सुद्धा आमचा एक पक्ष आहे. इथे यांचं कसलं आहे, यांच्या इथे पक्षामध्ये फक्त एकाधिकारशाही आहे. जशी आर एस एसमध्ये, आर एस एसमध्ये निवडणुका होत नाहीत. मोहन भागवतांना कोणी निवडून दिलं, किती मतदार होते, त्यांच्या विरुद्ध कोण उभं होतं, कधी निवडणुका झाल्या, पुढच्या निवडणुका कधी आहेत, काय आहे? आर एस एसमध्ये लोकशाही नाही, तेच बी जे पीत नाही, तीच मोदींकडे नाही. त्याच्यामुळे त्यांची तुलना होऊ शकत नाही. त्यांची तुलना काँग्रेसबरोबर होऊ शकत नाही, मोदींची तुलना इंदिरा गांधीबरोबर होऊ शकत नाही, आणि एकूण भारताच्या परराष्ट्र धोरणाची, यांच्या परराष्ट्र धोरणाची काही तुलना होऊ शकत नाही. मध्ये त्यांना झटका येतो म्हणतात युक्रेन युद्ध मी थांबवणार आहे.
हम्म.
युक्रेन युद्ध चालू आहे आणि इकडे तुम्हाला अमेरिकेच्या मदतीने सीज फायर करायला लागतंय.
हे यांची अवस्था आहे, क्षीण आणि अत्यंत लाचारीची अवस्था आहे.
पण आज जेव्हा काँग्रेसकडनं एकोणीसशे एकाहत्तरची आठवण करून दिली जाते तेव्हा भाजपकडनं त्याला प्रत्युत्तर हे दिलं जाते की दोन हजार आठचा जो हल्ला झाला त्यावेळी हा कणखरपणा कुठे गेलेला होता.
मग हा पुलवामाच्या वेळी कुठे गेला होता यांचा? पुलवामामध्ये एक्केचाळीस जवान मारले गेलेत आणि तुम्हीच पंतप्रधान आहात. दोन हजार आठची आठवण तुम्ही काढताय, तुम्ही पुलवामाची काढा ना दोन हजार एकोणीसची, तेव्हा कुठे गेला होता तुमचा कणखरपणा?
त्याला स्ट्राईकनं उत्तर दिलं असं त्यांचं म्हणणं.
तेव्हा ते सगळं नाही नाही कोण लोक तर म्हणतात पुलवामा ह्यांनीच घडवलं होतं, ते मला माहीत नाही घडलं होतं की नाही, पण ह्यांनी पुलवामाबद्दल ॲक्शन घेतलेली नाही हे माहिती आहे आपल्याला. त्यामुळे हे काहीतरी मोठ्या अगदी बालकोटसारखा आविर्भाव आणून आता यांनी पी ओ के मुक्त केला असता तर मात्र मी म्हटलं असं होती, कारण ते म्हणतात ना त्यावेळेला होती, मग आता होती ना जास्त.
ते करण्याची संधी आत्ताच्या परिस्थितीमध्ये होती.
अमित शहानी स्वतः अलीकडेच एक भाषण केलेलं आहे की आमच्या कारकिर्दीत पी ओ के मुक्त होईल, असं अलीकडे भाषण आहे अगदी. मग कुठे तुम्ही पी ओ के एक बॉम्ब अटॅक करून आला, शस्त्रसंधीचा हे आल्याबरोबर तुम्ही नांगी टाकली,
नाही, युद्धाच्या मैदानामध्ये उतरण्याच्या आधी खरं तर तुमचं डिप्लोमॅटिक ग्राउंड जे आहे ते नीट तयार करावं लागतं. मुळात जेव्हापासून पंतप्रधान मोदी हे सत्तेत आलेले आहेत तेव्हापासून फॉरेन पॉलिसी जी आहे म्हणजे आपल्या शेजारी राष्ट्रांसोबतचे संबंध जे आहेत ते फार दुखावले गेलेले आहेत, त्याच्याबद्दल एक वेगळ्याच पद्धतीने ॲनालिसिस होत असतं. आत्ता या परिस्थितीमध्ये सुद्धा हेच दिसलं, कारण पाकिस्तानसोबत तुर्कीसारखा देश थेटपणे उभा राहिला, चीन थेटपणे पाठीशी उभा राहिला. या परिस्थितीमध्ये हे जे सगळं डिप्लोमसी डिप्लोमॅटिक लेवलला ज्या गोष्टी करणं आवश्यक होतं त्या करण्यामध्ये सुद्धा कमी पडलं.
पूर्णपणे फेल्युअर आहे. कारण तुम्हाला आठवत असेल त्यांनी शब्द वापरला होता नेबरहूड फ्रेंडली फॉरेन पॉलिसी, हा मोदींचा आणि जयशंकरचा शब्द आहे. नेबरहूड फ्रेंडली फॉरेन पॉलिसी म्हणजे आमच्या नेबरहूडमध्ये जे देश आहेत आमचे शेजारी, ते सगळे आमचे मित्र असतील. आता एकही मित्र नाही आहे, मालदीवसुद्धा मित्र नाही आहे.
पहिल्या शपथविधीला त्यांनी शेजारच्या सार्क राष्ट्रांनाच बोलावलेलं होतं.
हां, बोलावले होते आणि त्यानंतरच हा शब्द आला नेबरहूड फ्रेंडली फॉरेन पॉलिसी.
हम्म.
आणि त्याच्यानंतर नेबरहूड सगळं विरुद्ध आहे. पाकिस्तान विरुद्ध आपण समजू शकतो, आता बांगलादेशी विरुद्ध आहे, श्रीलंका विरुद्ध आहे, मालदीव विरुद्ध आहे, नेपाळ आणि भूतान सुद्धा विरुद्ध आहे.
हम्म, हम्म.
कोणाच्या जोरावर सांगतात? तू म्हणतो ते बरोबर आहे, फॉरेन पॉलिसीचं यांनी काही भानच ठेवलं नव्हतं या तथाकथित युद्धाच्या वेळेला. हे युद्ध तथाकथितच आहे, हे खरं युद्ध नाही आहे.
युद्ध जरी देशाच्या बाहेर शत्रू राष्ट्राशी लढलं जात असलं तरी त्याचा परिणाम जो आहे तो देशाच्या अंतर्गत राजकारणामध्ये होत असतो.
त्याच्यासाठी ते करतात.
हां, तर याचा या सगळ्या परिस्थितीमध्ये आत्ता जे घडलेलं आहे त्याचा देशांतर्गत राजकारणावरती नेमका काय परिणाम होईल, मोदींच्या प्रतिमेवरती काय परिणाम होईल, ब्रँड मोदीचं या सगळ्या घटनेनंतर पुढे काय होईल असं तुम्हाला वाटतं?
देशाच्या अंतर्गत राजकारणासाठीच पाकिस्तानवर हल्ला केला याचा पुरावा म्हणजे मोदी पहलगामला गेले नाहीत, राहुल गांधी पहलगामला गेले. मोदी आले आणि त्यांनी डायरेक्ट बिहारला गेलेत ते येऊन.
सौदी अरेबियातनं आले आणि बिहारची निवडणूक सभा त्यांनी घेतलेली आहे. मुंबईला वेव्ज ही जी काय एक नवीन फॅड काढलेलं आहे मीडियाचं, ग्लोबल मीडियाचं, ते ते नऊ तास बसून होते मुंबईच्या एका त्या हॉलमध्ये. पण त्यांना असं वाटलं नाही की आपण डोंबिवली आणि कल्याणला जाऊन येऊ, तिकडची माणसं मेलेली आहेत. ते तिकडेही गेले नाहीत. ते मुंबईत बसून होते, वेव्सच्या कार्यक्रमाला होते, बिहारच्या निवडणुकीच्या ठिकाणी ते गेले होते. याच्यावरून त्यांचा हेतू भारतातल्या लोकांना युद्धाचा, आपली छाती छप्पन इंच आहे दाखवण्याचा हा प्रयत्न होता. बाकी ह्याच्यात युद्धाचा उद्दिष्टच काही नव्हतं. या या युद्धाचं उद्दिष्ट काय, तर छप्पन्न ते काय आपले सव्वीस लोक मेले, त्याचा बदला घेण्यासाठी आम्ही केलं. पण बदला काय, म्हणजे बदला घेऊन काय केलं तुम्ही?
पण जेव्हापासून मोदी सरकार सत्तेत आलं, एक अशी चर्चा, कुजबूज कॅम्पेन म्हणा किंवा काही एक नॅरेटिव्ह पसरवलं जायचं की एकतर पी ओ के ताब्यात घेणार म्हणून किंवा बलुचिस्तान स्वतंत्र करणार म्हणून. कदाचित एक अंतर्गत सुप्त स्पर्धा त्यांच्याही मनामध्ये असेल की जे इंदिरा गांधींनी करून दाखवलं ते आपण पण करूयात म्हणून वगैरे. तर त्या अर्थानं बलुचिस्तान सेपरेट करण्याची संधी जी आहे ती या पुढं भविष्यात कधी आहे का, किंवा पीओकेचं स्वप्न जे एरवी यांच्या चर्चांमध्ये किंवा बाकीच्या गोष्टींमध्ये खूप असतं, तर ते होऊ शकतं का आणि ते भाजपच्या सरकारकडनं होऊ शकतं?
हे जे संघर्ष असतात अंतर्गत, बलुचिस्तान स्वतंत्र करायचं की नाही हे भारत नाही ठरू शकत. बलुचिस्तानच्या जनतेने उठाव करायला लागेल. बांगलादेश स्वतंत्र झाला तो इंदिरा गांधींनी स्वतंत्र केला नाही. बांगलादेशच्या बंगाली जनतेने ज्यावेळी त्यांच्यावरती भाषा लादण्याचा प्रसंग आला आणि बंगाली भाषा नेस्तनाबूत करण्याचा प्रसंग आला, तर बंगाली लोकांनी बंड केलं.
भाषिक याच्यावरती बरोबर
बंगाली लोकांनी बंड केलं, त्यांच्याविरुद्ध सैन्य उभारायला सुरुवात केली, कारण त्यांच्यावरती सैन्यांनी अत्याचार केले पाकिस्तानच्या. त्याला मदत आपण केली, पण ती मदत नसती तर बांगलादेश झाला नसता.
बरोबर.
म्हणून आपण असं म्हणू शकतो इंदिरा गांधींच्यामुळे बांगलादेश झाला. कारण त्या
तशाच पद्धतीची कूटनीती बलुचिस्तानमध्ये काही
पण तशी कुठं तुम्हाला बलुचिस्तान काय तर जिओग्राफिकली आपण बरोबर नाही, बांगलादेश आपल्याला लागून होता.
हम्म. हम्म.
आणि तशा प्रकारची कूटनीती करायला इथून आपण आपल्याला एअरफोर्सने मदत करायला लागेल बलुचिस्तानला.
हम्म.
इथे त्यांना पाकी पी ओ केवरती हल्ला करताना त्यांना नाकी दम आला परवा आणि सांगतो चार आणि सहा दहा अटॅक केले. त्यांना वाटलं तो युद्ध संपेल, एक बालाकोटसारखं होईल. बालाकोटसारखं झालं नाही पाकिस्तानने. बरं, गंमत अशी आहे, यांनी सांगितलं की आम्ही नॉन एस्केलेटिंग वॉर आहे, डी एस्केलेटिंग, म्हणजे आम्हाला एस्केलेट करायचं नाही आहे असा त्याचा अर्थ आहे.
हो बरोबर, केवळ दहशतवाद्यांना टार्गेट करायचं.
हां हां पण असं एक देश ठरवू शकत नाही ना की मी नॉन एस्केलेटिंग करणार. अरे पण तो मनुष्य म्हणेल मला करायचं एस्केलेट, आणि तेच झालं. पाकिस्तानचा डिफेन्स मिनिस्टर म्हटलं तुम्ही ठरवलं आहे नॉन एस्केलेटिंग, आम्ही कुठे ठरवलं आहे नॉन एस्केलेटिंग, आम्ही करू एस्केलेट, म्हणजे आम्ही करू मोठं युद्ध, तुमच्या नियमानुसार नाही चालणार आहे युद्ध. आणि ते ज्यावेळेला युद्ध विस्तारलं गेलं किंवा विस्तारण्याची शक्यता दिसली आणि त्या विस्तारण्याच्या शक्यतेमध्ये उद्या दिल्लीवर सुद्धा बॉम्ब पडू शकेल अशी शक्यता दिसल्यावर यांनी युद्ध शांती केलेली आहे.
पण खरं तर आत्ताच्या स्थितीतला जो पाकिस्तान आहे तो जास्त दुबळा झालेला आहे, त्याची हालत हालत जे आहे तर
असं कोण म्हणतं? हेच म्हणतात ना, हेच म्हणतात. तुम्ही प्रवीण साहनीचं ऐका, त्याचा पाकिस्तानचा अभ्यास आहे.
हम्म.
खूप लोकांचा अभ्यास आहे. पाकिस्तान दुबळा आर्थिकदृष्ट्या आहे आणि राजकीयदृष्ट्या आहे, मिलिटरीदृष्ट्या नाही.
त्याचं कारण चीन आणि बाकी सगळ्यांची मदत.
आणि ते स्वतः पण त्यांची पण आर्मी स्ट्रॉंग आहे, त्यांची आर्मी वीक नाही आहे. सगळ्या जगातल्या आर्मी पाहणाऱ्या लोकांचे अभ्यास जे असतात त्यात पाकिस्तानची आर्मी वीक नाही आहे, त्यांची इकॉनॉमी वीक आहे, त्यांचं पॉलिटिकल स्ट्रक्चर वीक आहे, पण मिलिटरी कमांड ॲब्सोल्युटली परफेक्ट आहे.
बरं.
हे माझं मत नाही आहे, नाही तुम्हाला वाटेल मीच प्रचार करतो पाकिस्तानचा, तुम्हाला लगेच ट्रोल होईल केतकर पाकिस्तानच्या बाजूचे आम्हाला माहितीच होतं, पण आता ते हेही बोलत आहेत.
अ, मगाच्या हं. हं.
हे माझं मत नाही आहे, हे जगातले जे मिलिटरी तज्ज्ञ आहेत त्यांना
नाही, अ, मगाच्या प्रश्नामध्ये अ, देशांतर्गत राजकारणामध्ये म्हणजे मोदी ब्रँडचं या सगळ्या घटनेनंतर, ऑपरेशन सिंदूर नंतर पुढे काय होणार, त्याच्यावरती कसा परिणाम होईल असं तुम्हाला वाटतं?
त्यांची प्रचार यंत्रणा इतकी पॉवरफुल आहे मोदींची की ते काहीही म्हणू शकतात. अजून समजा दोन हजार सत्तावीसच्या राष्ट्रपती निवडणुकीच्या वेळी जर त्यांनी जाहीर केलं की याच्यापुढे सूर्य हा पश्चिमेला उगवणार आहे आणि हा ठराव आमचा नागपूरला झालेला आहे, तर लगेच हे सगळे म्हणायला लागतील, मान्य करायला गेलं तुम्हाला, तुम्ही अजून त्या गॅलिलिओच्या काळात राहू नका, आता बदललं आहे, सगळं मोदी आल्यावर सगळं नया भारत आहे, त्यामुळे नई पूर्व दिशा आहे, असं होऊ शकेल.
हं, हं. हं, हं. हं.
इथपर्यंत लोकांच्या वरती, या मीडियावरती, मीडियाच्या माध्यमातून लोकांवरती मोदींनी असा प्रभाव टाकलेला आहे की निवडणुकीत तो काय करेल माहीत नाही. मला माहिती आहे, डिमॉनिटायझेशन नंतर मी यू पीमध्ये फिरलो होतो नोटाबंदीनंतर, त्यावेळी जवळजवळ मला असं वाटलं की अरे लोक एवढे विरुद्ध आहेत, भाजीवाले, दुकानदार, सामान्य माणसं, हातगाडीवाले सगळे नोटाबंदीला शिव्या देत होते.
हं, हं.
निवडून आला, उलट जास्त मताने निवडून आले तिकडे दोन हजार याला
हं, हं. पण हं, हं, हं.
नोटाबंदीनंतर.
अ, या सगळ्या परिस्थितीमध्ये एक सातत्यानं अशी मागणी होती की अ, विरोधकांकडनं स- स- सर्वपक्षीय बैठक, त्याच्यामध्ये पंतप्रधान मोदी उपस्थित नव्हते, एक विशेष अधिवेशन
दोनदा दोनदा उपस्थित नव्हते, पार्लमेंटमध्ये येत नाहीत आणि प्रेस कॉन्फरन्स घेत नाहीत,
एक विशेष अधिवेशन बोलवावं अशी सुद्धा मागणी केली जाते.
विशेष अधिवेशन घेत नाहीत, पार्लमेंटमध्येच येत नाहीत, विरोधी पक्षांच्या बरोबरची बैठक घेत नाहीत आणि प्रेस कॉन्फरन्स घेत नाहीत.
हं.
आणि या सगळ्या गोष्टी इंदिरा गांधींनी केलेल्या आहेत त्यावेळेला. युद्ध चालू असताना एक गोष्ट सांगतो, युद्ध चालू होतं, मी हजर आहे दिल्लीत त्यावेळेला, दहा डिसेंबरची घटना मी सांगतोय, दहा डिसेंबर एकोणीसशे एकाहत्तर, त्यावेळेला युद्ध चालू होतं, रामलीला ग्राउंडवरती इंदिरा गांधींनी सभा घेतली, एवढी प्रचंड गर्दी, तुडुंब गर्दी, अक्षर चेंगरा चेंगरी अशी गर्दी, मी गेलो होतो या सभेला.
एकोणीसशे एकाहत्तर. बरं. हं.
त्यावेळेला तिथे एक कॉरस्पॉन्डंट होता फॉरेनचा आलेला, तो म्हणला your prime minister is gone mad. तो म्हटलं काय झालं? तो म्हणला आत्ता बॉम्बिंग होऊ शकतं, या सभेवर जर बॉम्बिंग झालं तर म्हणला किती माणसं भरतील, युद्ध चालू आहे आत्ता आणि तरी तुमच्या पंतप्रधानांनी सभा घेतलेली आहे.
दिल्लीमध्ये सभा होत होती. बरं.
म्हटलं त्यांना कॉन्फिडन्स आहे की आपण परतवू शकू. मला आठवत आहे की सभा चालू तेव्हा कॉन्स्टंटली एअर सर्वेलन्स चाललेला होता वरती.
हं, हं.
पण मुद्दा असा आहे की अशी हिंमत हे हे प्रेस कॉन्फरन्स घेऊ शकायची यांची हिंमत नाही होत, तर सभा कुठची घेणार जाहीर.
या संपूर्ण घटनेनंतर जे काही चर्चा सगळ्या चालू आहेत, ऑपरेशन सिंदूरनंतर शस्त्रसंधी झाली, शस्त्रसंधीनंतर आता पाकिस्तानच्या विरोधात दहशतवादाच्या बद्दल कडक धोरण स्वीकारलं जाईल असं जरी जाहीर केलं जात असलं तरी ज्या पद्धतीनं ही शस्त्रसंधी झालेली आहे त्याची चर्चा होती आहे आणि त्याच्या सगळ्या घटनांचा परिणाम जो आहे तो देशाच्या अंतर्गत राजकारणावरती सुद्धा होणार आहे. आणि याच निमित्तानं आपण सरांशी बातचीत केली. या सगळ्या बातचीतीबद्दल तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत, कमेंट्स आहेत, आवर्जून कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.